सुभाष वार्डात अस्वच्छतेचा बोजवारा, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. पुसद शहरात सध्या सुरू असलेल्या राष्ट्रपती राजवटीच्या काळात नगरपालिकेच्या प्रशासनाकडून स्वच्छतेकडे होत असलेले प्रचंड दुर्लक्ष हे स्थानिक नागरिकांच्या आरोग्यास गंभीर धोका ठरत आहे. विशेषतः सुभाष वार्ड परिसरात अस्वच्छता, दुर्गंधी आणि कचऱ्याच्या ढिगाऱ्यांमुळे नागरिक त्रस्त झाले असून या अस्वच्छ वातावरणामुळे लहान मुलांमध्ये निमोनिया, टायफॉईडसारख्या आजारांचे प्रमाण वाढले आहे. स्थानिक रहिवासी आणि महाराष्ट्र पोलीस न्यूजचे प्रतिनिधी तसेच पुसद ड्रायव्हर युनियनचे अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा सदस्य, समता सैनिक दल शिपाई आणि वंचित बहुजन आघाडी कार्यकर्ते यांनी अनेक वेळा नगरपरिषदेला लेखी तक्रारी व निवेदने दिली, तरीही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. सुभाष वार्डातील धान्य मार्केटपासून नदी काठी जाणारा रस्ता, विशेषतः शेवटचा टोकाचा भाग हा अतिशय अस्वच्छ असून तेथील रहिवाशांना अक्षरशः गंधयुक्त वातावरणात राहावे लागत आहे. स्थानिक रहिवाशांच्या म्हणण्यानुसार, आमच्या घरासमोर इतकी घाण साचली आहे की जणू आम्ही बॉर्डरवर राहतोय असं वाटतं. दरम्यान या परिसरातील अनेक मुलांना वारंवार आजार होत असून 4 वेळा लहान मुलांना दवाखान्यात दाखल करावं लागलं. या परिस्थितीबद्दल नागरिकांमध्ये संतापाची लाट असून ते नगरपरिषद, सफाई विभाग आणि आरोग्य अधिकाऱ्यांनाच या निष्काळजीपणासाठी जबाबदार धरत आहेत. स्थानिक नागरिकांची मागणी आहे की तात्काळ सुभाष वार्ड परिसरात स्वच्छतेचे विशेष अभियान राबवावे. आरोग्य विभागाने औषध फवारणी आणि निर्जंतुकीकरण मोहीम सुरू करावी. जबाबदार कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करावी. नागरिकांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जर लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबवावा लागेल. शहराच्या स्वच्छतेसाठी कोट्यावधींचा निधी मिळतो, मग तो कुठे जातो, असा सवाल सुभाष वार्डातील अनेक नागरिकांनी यावेळी उपस्थित केला आहे.